मी आहे राधिका आणि Radhika's kitchenमध्ये मी आज तुमच्यासाठी स्पेशल अशी एक डिश घेऊन आलो आहे, ते म्हणजे sukha bombilसुखा बोंबील. चला तर मग गावरान पद्धतीमध्ये अगदी काहीच मिनिटांमध्ये कसा तयार होतो बोंबील, चला पाहूया. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसेच जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, म्हणजे राधिका तुमच्यासाठी रोज नवीन कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर चला इथे sukha bombilसुखा बोंबील करण्यासाठी काय काय साहित्य घेतले आहे ते पाहूया. इथे मी बोंबील घेतले आहेत, इथे 2 कांदे बारीक कट करून घेतले आहेत, इथे 1 टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे, इथे मुठभर कोथिंबीर बारीक कट करून घेतले आहे, इथे गरजेनुसार तेल घेतलं आहे, इथे घरचा लाल तिखट मसाला घेतला आहे, इथे हळद घेतली आहे, 1 स्पून जिरे घेतले आहे आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. चला तर मग लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आता गॅस ऑन करूया आणि ते मी जाळीवरती असा बोंबील भाजून घ्यायचा आहे, म्हणजे जी त्याच्यावरची घाण असते ती लगेचच जळून जाते. पहा किती छान जळला जातोय बोंबील. ही गावरान पद्धतीची प्रोसेस आहे आणि चव ही खूप छान लागते. त्या प्रोसेसने पाहू शकता ह्याच्यावरची सगळी जी एक्स्ट्रा घाण असते ते जळून जाते. आता इथे गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ह्याला व्यवस्थित आता सुरीने हे जी ही घाण काढून व्यवस्थित ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं. आता जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे व्यवस्थित भाजले आहे. आता ह्याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. आता कांदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि इथे गॅसची फ्लेम हाय आहे. हाय फ्लेमवरतीच व्यवस्थित कांदा भाजून घ्यायचा आहे.
इथे कांद्याचा कलर चेंज होत आहे. आता कांदा परतण्यासाठी इथे मला 2 ते 3 मिनिटं लागणार आहे. आता इथे कांदा आपला व्यवस्थित फ्राय झाला आहे. आता याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. आता टोमॅटोही आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. इथे गॅसची फ्लेम हायच आहे, लोला नाही ठेवली. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. व्यवस्थित मिक्स होत आहे पहा. आता काय ते टोमॅटो हे आपल्याला 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. इथे टोमॅटो ही आपला सॉफ्ट झाला आहे. आता इथे गॅसची फ्लेम मी मीडियम करून घेत आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपण घालून घेणार आहे मीठ. इथे मिठाचा वापर जास्त करायचा नाही, बोंबील हा खाराच असतो. हळद आणि धुवून घेतलेले बोंबील. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे याच्यावरती झाकण ठेवून मी 5 मिनिटांसाठी हे व्यवस्थित वाफलवून घेणार आहे. इथे पहा, आता आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. पहा बोंबील किती छान सॉफ्ट झाला आहे. आता आपण याच्यामध्ये घरचा लाल तिखट मसाला आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि थोडीशी कोथिंबीर घालून सगळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे मी गरम पाण्याचा वापर करणार आहे आणि शक्यतो तुम्हीही गरम पाण्याचाच वापर करा, म्हणजे भाजी आपली व्यवस्थित चवीलाही लागली जाते आणि शिजतेही लवकर. इथे तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता.
आता इथे मी थोडं शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहे. हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, नसेल तर काही हरकत नाही, तशीच भाजी खूप छान लागते. आता इथे मी 2 चम्मच शेंगदाण्याचं कूट घालून घेतलं आहे. आता इथे मी व्यवस्थित झाकून घेणार आहे आणि इथे मी 8 ते 9 मिनिटं लो फ्लेमवरती ह्याला शिजवून घेणार आहे. तर पहा इथे 8 ते 9 मिनिटं झाले आहेत आणि भाजी आपली इथे बोंबीलची सुकी शिजलीही आहे, खूप छान. पहा आता इथे ह्याच्यावरती कोथिंबीर घालून घ्या आणि आता गॅसची फ्लेम इथे बंद करून घ्यायची आहे. पहा गावरान पद्धतीमध्ये किती छान अशी बोंबीलची भाजी झाली आहे, खूप छान. तुम्हाला दाखवते. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका. आणि जर तुम्ही अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे लगेचच तुम्हाला समजेल की रोज राधिका कुठली नवीन डिश घेऊन येते.